कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा खेड दापोली मार्गाचे रुंदीकरण करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू असताना पहिल्याच पावसात या अशा कामाचा अक्षरशः फज्जा उडाल्याचे समोर आले आहे फुरुस आणि साकोळी परिसरात दोन ठिकाणी रस्ता वाहून गेला असून या ठिकाणी सुरू असलेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप मनसेचे राज्य सरचिटणीस आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी केला आहे नमस्कार मी आता आहे खेड दापोली रस्त्यावरती हा प्रमुख राज्यमार्ग आहे मला वाटतं जवळजवळ शंभर कोटी रुपये याच्यावरती मंजूर झालेले आहेत राज्य सरकारकडून आणि याचा कॉन्ट्रॅक्टर आहे एस एम सी कॉन्ट्रॅक्टर कन्स्ट्रक्शन महाड आज आपण परिस्थिती बघत असाल अवकाळी पावसामध्ये ही हा रस्ता बंद आहे आज आमचा हा हमर रस्ता बंद आहे रेस्ट्या बंद आहेत आमच्या इथे मोठी मोठी दोन दोन चार गावं आहेत याची दळणवळणाची साधनं कमी आहेत बंद झालेली आहे आज हा अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर थांबाची लक्षणं नाहीत आणि आपला मान्सून देखील सुरू होत आहे पावसाळा देखील सुरू होत आहे त्यामुळे हा रस्ता मला वाटतं सहा महिने बंद होणार आहे याला सर्वस्वी जबाबदार एस एम सी कन्स्ट्रक्शन आणि इथले पीडब्ल्यूडीचं जे खातं आहे जठार मॅडम यांचा हरगर्दीपणा पण कारणीभूत आहे या जठार मॅडमनी आमच्या कोकण रेल्वेचं स्टेशनाची वाट लावली हेर दापोली रस्त्याची वाट लावली आणि ह्या सगळ्या इथल्या सगळ्याच विकास कामाने वाट लावलेली आहे तर माझं असं म्हणणं आहे की याला जबाबदार त्या जठार मॅडम आहेत यांच्यावरती कार्यवाही व्हावी त्यांना सस्पेंड करावं सक्तीच्या रजेवरती पाठवावं आणि अशा प्रकारची कामं बोगस कामं करणार असतील त्याला शासन एस आणि एसएमसी कन्स्ट्रक्शनचं काम, काम देखील बोगस आहे आपण कॉन्क्रीट बघाल यावरती केलेले स्लॅब बघाल हे सर्व बोगस आहे तर याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अन्यथा मी या कॉन्ट्रॅक्टरला आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना जठार मॅडम आणि सगळ्या पीडब्ल्यूडीच्या त्या रामसे सकट यांना मी स्वस्त बसू देणार नाही त्यांच्या कार्यालयात मी बसू देणार नाही हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पहिला इशारा आहे हे त्यांनी समजावं